शारदीय नवरात्रोत्सव प्रारंभ झालेला आहे. कोल्हापूरचं वैशिष्ट्य म्हणजे कोल्हापूर हे 3.5 शक्तिपीठांपैकी एक असलेलं पूर्णपीठ आहे. महालक्ष्मी मंदिराच्या परिसरात 8 किलोमीटर अंतरावरती एक वैशिष्ट्यपूर्ण देवी आहे. ती देवी म्हणजे उजळाई देवी. या देवीची आपण आता माहिती जाणून घेऊ. या मंदिरामध्ये गेल्या 3 पिढ्यांपासून श्री अशोक गुरव काका यांची पिढी इथं सेवारत आहे. तर आज आपल्याबरोबर या मंदिराची अधिक माहिती देण्यासाठी श्री अशोक गुरव काका उपस्थित आहेत.
ही उजळाई देवी आहे, ही महालक्ष्मी आहे. दोन्ही देवींच्या मध्ये खाली गणपती आहे, गणपती डोक्यावर मारुती आहे. हे सगळे स्वयंभू आहेत. त्याचप्रमाणे देवीच्या उजव्या साईडला पांडवांच्या शिला आहेत, 5 पांडव आहेत. पांडवांच्या अगोदरपासून स्थापन झालेली देवी आहे, स्वयंभू देवी आहे. देवीच्या डोक्यावरचा दगड जो आहे तो वर्षाला उंची आणि लांबी घोबर वाढते. देवीच्या दोन्ही साईडला तीर्थकुंड आहेत. एक डाव्या साईडला तीर्थकुंड आहे, एक उजव्या साईडला आहे. उजव्या साईडचा तीर्थकुंड आहे, तिथं जे ऋषीमुनींनी एक महापातके एका व्यक्तीने केले होते, ते ऋषीमुनींनी त्यांना सांगितले की पूर्वेकडं असं फिरत जा, जिथे तुला तीर्थकुंड दिसतील तिथं तो स्नान कर आणि उजव्या हातात काळे तीळ धर, डाव्या हातात पांढरे तीळ धर. ज्यावेळी तो इथं महापातके केलेला माणूस जो इथं आला त्यावेळी त्यानं इथं त्या कुंडात आंघोळ केली. आंघोळ केल्यानंतर उजव्या हातातले तीळ काळे तीळ होते ते पांढरे झाले आणि तो पापनाशक पूर्ण झाला. अशी ही आख्यायिका आहे. त्यापासून हे उजळाई देवी उज्ज्वलांबा असं नाव पडलेलं आहे. त्यानंतर ही करवीर काशीमध्ये 39व्या अध्यायामध्ये ही जी आख्यायिका आहे त्या आख्यायिकेमध्ये उज्ज्वलांबा असं नाव आहे. ही महालक्ष्मीची पूर्वरक्षिका संबोधली जाते. नवरात्रांमध्ये 9 दिवसात पहिल्या दिवस सोडला तर प्रत्येक दिवशी भजनाचा, महिला भजनाचा कार्यक्रम असतो, पुरुष मंडळांच्या भजनाचा कार्यक्रम असतो, कीर्तन प्रवचन. जेवढे ही जी आख्यायिका सांगाल तेवढे थोडीच आहे. महिला जास्त येतात, तर त्या एक एक 20-20 वर्ष ज्या महिलांना मुलबाळ झालेलं नाहीत, पण इथे जर साकडं घातलं तर त्या महिलांना 20-20 वर्षांनंतर मुलं झालेले आहेत. डॉक्टरांनी पण वैशिष्ट्य केले की जिथं आपण म्हणतो की विज्ञान संपतंय तिथं अध्यात्म चालू होतंय, तसं हे म्हणजे बरेच उदाहरणं असे आहेत. उजळाई देवीच्या शेजारी डाव्या साईडला तीर्थकुंड आहे. हे तीर्थकुंड 1972ला दुष्काळ पडला तरीही हे पाणी यातलं कमी झालं नव्हतं. टोटल उजळाईवाडी ह्या पाण्यावर जगलेले आहे.
आपण हे बघू शकतो, हे कुंड या ठिकाणी आहे.
हो.
आता हे कुंड म्हणजे कचरा जाऊ नये किंवा
कचरा जाऊ नये, हां, कोण दहीभात टाकतंय, पैसे टाकतात, ते घाण होणे म्हणून त्याला सायपणपद्धती पाईपलाईन लावल्या, समोर खाली आपण हौद लावलाय, त्याला चाव्या लावल्या.
मगाशी म्हटल्याप्रमाणे की तीर्थकुंड आहे, ते तीर्थकुंडाचं सायपन प्रदेश पाईपलाईन इथं आणल्या आणि ते भाविकांना प्यायच्या पाण्यासाठी किंवा तोंड हातपाय धुवून चूळ भरून मंदिरात प्रवेश करायसाठी हे पाण्याचा हौद बांधलेला आहे.
या पाण्याचं वैशिष्ट्य म्हणजे हे त्या कुंडामधलंच पाणी नैसर्गिकरित्या आपण इथं आणलेलं आहे.
इथं आणलेलं आहे.
आणि भाविकांना आपण ते चूळ भरण्यासाठी किंवा तीर्थ म्हणून पाणी घेण्यासाठी उपलब्ध करून दिलेलं आहे.
पाणी घेण्यासाठी डाव्या साईडला आलेलं आहे. ते चिंचेचं झाड आहे. हा फार प्राचीन चिंचेचं झाड आहे. 300 वर्षापूर्वीचं चिंचेचं झाड आहे.
तर असं हे अत्यंत आध्यात्मिक महत्त्व असलेल्या वरप्राप्त क्रमांक 2 देवी उजळाई देवी हिचं महत्त्व आपण जाणून घेतलं.